खा.सुनील तटकरे यांनी घेतली झाडाझडती. मुंबई गोवा महामार्ग वेळेत पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना दिली कडक ताकीद. मुंबई गोवा महामार्गाचे काम अखेर निर्णायक टप्प्यात पोहोचावे, जनतेला दिलासा मिळावा आणि वर्षानुवर्षे सुरू असलेला त्रास कमी व्हावा, वाहतूक कोंडीतून मुक्तता व्हावी, यासाठी रायगड रत्नागिरीचे कार्यक्षम खासदार सुनील तटकरे यांनी पुन्हा एकदा धडक्यात पुढाकार घेतला आहे. रोहा तालुक्यातील सुतारवडी येथील कार्यालयात त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांची तातडीची आढावा बैठक घेतली आणि अकार्यक्षमता, विलंब व वेळकाढूपणा यावर जोरदार झाडाझडती घेतली. हयगय नाही चालणार, काम वेळेत हवे, असा कडक इशारा खासदार सुनील तटकरे यांनी दिला. महामार्गावरील कामांची प्रत्यक्ष स्थिती जाणून घेताना अधिकाऱ्यांकडून मिळालेले विलंबाची कारणे आणि वेळकाढू उत्तरे पाहून खासदार सुनील तटकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, कामात हयगय सहन केली जाणार नाही. दिवस-रात्र काम करा, महामार्ग वेळेत पूर्ण झाला पाहिजे. त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे अधिकारी वर्ग सजग झाला असून पुढील काही दिवसांत कामकाजात गती येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पूल, रस्ते, उड्डाणपूल, बायपास सर्व प्रलंबित कामांना गती देण्याचे आदेश दिले. महामार्गावरील काही कामे प्रलंबित असल्यामुळे जनतेला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अर्धवट पूल, सर्व्हिस रोड, उड्डाणपुलाचे अपूर्ण काम, बायपास मार्गावरील धीम्या हालचाली, मार्गावरील खड्डे आणि निकृष्ट पॅचवर्क या सर्वांवर खासदारांनी थेट लक्ष केंद्रित करून निर्धारित मुदतीत काम पूर्ण करण्याचे कडक आदेश दिले. प्रवाशांसाठी आधुनिक सुविधांचा आदेश त्यांनी दिले आहेत. ही महामार्ग नसून जीवनवाहिनी आहे. मुंबई गोवा महामार्ग हा कोकणवासीयांच्या दैनंदिन जीवनाशी निगडित आहे. हा महामार्ग पूर्ण करताना प्रवाशांना शौचालये, पिण्याचे पाणी, आपत्कालीन मदत केंद्र, पार्किंग व्यवस्था यांसारख्या सोयीसुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या सूचना खासदार सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. भूसंपादनातील प्रलंबित मोबदला तातडीने द्यावा, असा शेतकऱ्यांच्या हिताचा ठाम आग्रह खासदार सुनील तटकरे यांनी धरला आहे. ज्यांच्या जमिनी अधिग्रहित झाल्या पण मोबदला अद्याप मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांचा प्रश्नही त्यांनी ठाम उपस्थित केला. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, उर्वरित मोबदला तातडीने देण्यात यावा, असे निर्देशन देऊन शेतकरी केंद्रित भूमिकेची पुनरुज्जीवित केली. कामाच्या गतीत वाढ होत असून माणगाव व इंदापूर बायपासचे काम सक्षम होताना दिसत आहे. नवीन ठेकेदार नेमल्याने माणगाव व इंदापूर बायपासच्या कामात आता गती येत आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.